राज्यभरातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या बाजारभावाच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते मानवत येथील बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपण या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात अपडेट जी आहे ती पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. तर चला आता संपूर्ण अपडेट जी आहे ती व बाजारभाव जाणून घेऊयात. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पहिली पावती पाहू शकता. या ठिकाणी सहा हजार चारशे रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. दुसरी पावती पाहू शकता, इथे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील दुसरी पावती आहे. या ठिकाणी कापसाला सहा हजार पाचशे पस्तीस रुपयांचा कापूस बाजारभाव मिळालेला आहे. तिसरी पावती पाहू शकता, सहा हजार दोनशे रुपयांचा कापसाला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तिसरी पावती पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची सात हजार साठ रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. इथे पाहू शकता चौथी पाचवी पावती जी आहे ती या ठिकाणी सात हजार वीस रुपयांचा बाजारभाव कापसाला पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पावती पाहू शकता, या ठिकाणी सहा हजार आठशे रुपयांचा बाजारभाव जे आहे ते कापसाला पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे मानवत येथील लाईव्ह कापूस बाजारभाव. रोजची रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.